आपण पाहत आहात Digital Janbhumi News. राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीसाठी आज मतदान होतंय आणि त्यानंतर या निवडणुकीचा निकाल उद्या म्हणजे दिनांक तीन डिसेंबरला लागणार होता. परंतु राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीतील सर्व मतमोजणी उद्याऐवजी एकवीस डिसेंबरला एकत्र जाहीर करण्याचा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं निर्णय घेतलाय. निवडणूक पारदर्शकपणे राहिली पाहिजे यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. काही नगरपरिषदांबाबत न्यायालयीन प्रक्रिया प्रलंबित असल्याकारणाने मतदानाच्या दोन दिवसांपूर्वी राज्यातील वीस नगरपरिषदांची मतदार प्रक्रिया ही पुढे ढकलण्यात आली होती. ही निवडणूक वीस डिसेंबरला होणार होती, परंतु सर्व निवडणुकांचा निकाल एकाच दिवशी जाहीर झाले पाहिजे, अन्यथा उद्या लागणाऱ्या निकालामुळे पुढच्या निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो, अशी याचिका उच्च न्यायालयात करण्यात आली होती. याबाबत युक्तिवाद ऐकल्यानंतर उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा निकाल एकाच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबरला जाहीर करण्याचे निर्देश दिले आहे. त्यानुसार वीस डिसेंबरच्या निवडणुकीपर्यंत आचारसंहिता लागू राहील आणि कोणालाही एक्झिट पोल प्रसिद्ध करता येणार नसल्याचंही न्यायालयानं स्पष्ट केले आहे.